चारशे पर्यंत जागा येतील अशी आमची अपेक्षा होती, पण चारशे पर्यंत जागा आल्या नाही आणि आम्ही जनतेचा कौल मान्य केलेला आहे. आम्ही काय त्यामध्ये इलेक्शन कमिशनने असं केलं किंवा मतदारांनी काय असं केलं असं आम्ही म्हटलेलं नाही. मला जागा बीजेपीला जागा दोन हजार चौदा मध्ये दोनशे ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. दोन दोन हजार आपल्या एकोणीस मध्ये तीनशे ते तीन जागा मिळाल्या होत्या आणि या वेळेला एनडीए सह बीजेपीला साडेतीनशे पर्यंत आणि एनडीए अशा चारशे पर्यंत जागा येतील अशी आमची अपेक्षा होती. पण Maharashtra मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये आमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यामुळं संविधान कदाचित बदललं जातंय की काय अशी शंका मतदारांच्या मनामध्ये तयार करण्यामध्ये विरोधकांना यश आलं. आणि जरी आमचे जरी काही जागा कमी झाल्या असल्या तरी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपल्या देशाची इकॉनॉमी पाच नंबरला होती, ती चार नंबरवर आलेली आहे. युपीएच्या काळामध्ये माननीय मनमोहन डॉक्टर मनमोहन सिंगच्या काळामध्ये इकॉनॉमी दहा नंबरवर होती. मागच्या दहा वर्षामध्ये इकॉनॉमी आपली चार नंबर पाच नंबरवर आली होती आणि आता चार महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वीच आपली इकॉनॉमी ही चार नंबरवर आलेली आहे. जपान चार नंबरवर देश होता आणि चार नंबरवर आता आपण आलेलो आहोत. आता आमचं लक्ष आहे या वर्षभरामध्ये आपली इकॉनॉमी नंबर तीन वर जाईल, कारण मेक इन इंडियाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकारने उद्योजकांना मोठं पॅकेज दिलेलं आहे आणि जो माल प्रॉडक्ट करायचा आहे तो प्रॉडक्ट करा आणि एक्सपोर्ट करा. इम्पोर्ट जास्त करण्यापेक्षा आपण आपला माल तयार करून जगाच्या बाजारपेठेमध्ये भारताचं नाव आज अत्यंत चांगलं आहे. आपल्याला माहित आहे की कोविडच्या काळामध्ये व्हॅक्सिन जे आहेत, व्हॅक्सिन अमेरिकेसारख्या देशाला आपण पुरवलेलं आहे. करोडो लोकांचे जीव व्हॅक्सिनने वाचवण्याचा प्रयत्न भारतातल्या लोकांचा तर आपण केलेलाच आहे. जगामधले अनेक लोकांना सुद्धा आपण व्हॅक्सिन पुरवलेलं आहे आणि अनेक वस्तू ज्या आहेत त्या आपण जगभरामध्ये पाठवतो आहोत आणि आपला व्यापार सुद्धा अत्यंत चांगला वाढलेला आहे. जरी अमेरिकेने किती टेरिफ वाढवला तरी काय करायचं तो त्यांना अधिकार आहे, त्यांचा देश आहे. त्यामुळं आम्हाला त्याच्यावर त्याचा मार्ग कसा काढायचा याचा आमचं अर्थ खातं विचार करत आहे. आणि आता आपल्याला आपली इकॉनॉमी, आता आमचं लक्ष असं आहे की दोन हजार सत्तेचाळीसला ज्या वेळेला देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करू, शताब्दी साजरी करू, त्यावेळेला भारताची इकॉनॉमी नंबर एक वर आलेली असेल. आता आपण चार नंबर लावू तर तीन नंबरवर तर आपण एक दीड वर्षामध्ये जाऊ शकतो असा आमचा अंदाज आहे. आणि त्यानंतरच्या त्याला दोन हजार सत्तावीस सत्तेचाळीस येण्याची आवश्यकता नाही आहे. पुढच्या पाच सहा वर्षामध्ये सुद्धा आम्ही एक नंबरला येऊ शकतो अशा पद्धतीची आमची इकॉनॉमिकली आमचा स्टडी आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे अत्यंत बलशाली आहे आणि नरेंद्र मोदींना हरवणं हे राहुल गांधींच्या कपॅसिटीमध्ये नाही आणि राहुल गांधी यांना प्रधानमंत्री बनण्याची संधी मिळेल असं मला वाटत नाही. कारण मी ज्या वेळेला युपीए सोबत होतो त्यावेळेला सोनिया गांधींना मी सल्ला दिला होता की राहुल गांधींचा नंतर नंबर कधी लागेल सांगता येत नाही आणि काँग्रेसला क्लिअर मेजॉरिटी कधी मिळेल हे लवकर सांगता येत नाही. तर आता तुम्हाला तुमचं सरकार, आपलं सरकार आहे, युपीए सरकार आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तर आपण पाच वर्ष मनमोहन सिंग राहिल्यानंतर एक तर त्यावेळेला माझी भूमिका अशी होती की पुढच्या पाच वर्षामध्ये शरद पवारांना पंतप्रधान बनवायला पाहिजे होतं. शरद पवार साहेबांना काय त्यावेळेला पंतप्रधान बनवण्यात आलं नाही आणि त्याचं कारण हे आहे की शरद पवार हे काँग्रेसमध्ये नव्हते. शरद पवार यांना मी एकदा सल्ला दिला होता की आपण काँग्रेसमध्ये एनसीपीला विन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि सोनिया गांधींना भेटून आपण सांगणं आवश्यक आहे की मी पूर्णपणे आपल्यासोबत आलेलो आहे. मी फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर तुमच्यावर दूर गेलो होतो, <clears throat> पण त्यावेळेला माझं काय चुकलं असेल, काय झालं असेल, पण मी तुमच्यासोबत आहे. पण त्यावेळेला मी सोनियाजींना एकदा बोललो होतो की राहुल गांधींना एक दोन अडीच वर्षासाठी पंतप्रधान बनवा त्यावेळेला. पण काँग्रेसला असं वाटत होतं की आम्हाला भविष्यामध्ये मेजॉरिटी मिळेल, त्यावेळेला आम्ही बघू. तर ठीक आहे, तर आता काय होईल ते होईल. पण आता आमचं सरकार हे स्थिर सरकार आहे, आमच्या सरकारला कसलाही धोका नाही आणि Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू आहे. फक्त सरकारकडे माझी मागणी ही आहे की आज मला भूम, परांडा, उस्मानाबाद या ठिकाणी काही लोक भेटले आणि त्यांनी मला निवेदन दिलेलं आहे की गो हत्या बंदीच्या कायद्याला आमचा विरोध नाही, पण गोवंश हत्या बंदीचा जो कायदा राज्य सरकारने केलेला आहे तर त्याबद्दल माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की आणि मला काही शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की आमच्या भाकड जनावरांचं काय करायचं. पूर्वीच्या काळामध्ये भाकड जनावर जी होती ती विकली जायची आणि गायीची हत्या करण्याचा विषय नाही, गो गो हत्या बंदीचा कायदा हेच आहे. पण बाकीच्या भाकड जनावरांच्या साठी मात्र शेतकऱ्यांची अडचण झालेली आहे की चांगल्या जनावरांना सांभाळावं लागतंय आणि <clears throat> जे काही काम जे बैल किंवा इतर काम करत नाही आहेत त्यांनाही सांभाळण्याची पाळी आमच्यावर आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने गोवंश हत्या बंदीचा जो कायदा केलेला आहे त्याचा पुनर्विचार करावा. आणि माझ्या पक्षाने ज्यावेळेला हा कायदा केला त्यावेळेला आम्ही मोर्चे काढलेले आहेत. आम्ही सत्तेमध्ये जरी असलो <clears throat> तरी सुद्धा आम्ही आमची भूमिका त्यावेळेपासून गो हत्या बंदीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. गायीची हत्या करणं हे चुकीचं आहे. गायी हिंदू धर्मातल्या लोकांना पवित्र आहे, पण बाकीच्या जनावरांसाठी हा कायदा असू नये असं आमचं या संबंधातलं मत आहे. दुसरा, मराठा आरक्षणाच्या संबंधातलं एक शिष्टमंडळ मला सारोळ्यामध्ये भेटलं उस्मानाबादमध्ये.
<clears throat> त्यांनी मला आग्रह केलेला आहे की आपण मराठा आरक्षणाचे सपोर्टर आहात, तर Maharashtra सरकारला सांगून आमचं जे एकोणतीस ऑगस्टला जे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे, तर त्यावेळेला तर त्याच्या अगोदर काहीतरी निर्णय आमचा झाला तर कदाचित आमचं आंदोलन थांबेल. त्यामुळे आम्हाला काय मुंबईला येण्याची हौस नाही, पण आमची मागणी मान्य करावी. त्यांना मी सांगितलंय की दहा टक्के आरक्षण राज्य सरकारने दिलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन ऑलरेडी सुरू आहे. मुलांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये राज्याच्या दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत आहे. फक्त आता कुणबी दाखले जे आहे ते सर्वांना मिळणं अत्यंत अशक्य आहे, पण जे ज्यांचं रेकॉर्डला कुणबी आहे त्यांना ओबीसीचा फायदा मिळाला पाहिजे. पण ओबीसीवर अन्याय होणार नाही अशी भूमिका तर सरकारची आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर अन्याय नको ही भूमिका त्यांची आहे. आणि मराठा समाजाच्या बाजूनं माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे. आणि या तिघांमध्ये दोन मराठी आहेत, ते एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा समाजाचे नेते आहे. तर आता याच्यातून एखादं मला असं वाटतं की एकोणतीस आंदोलनाच्या अगोदर मी मुख्यमंत्र्यांकडे मी बोलणार आहे की आता एकोणतीस तारीख ही आता जवळ येऊ लागलेली आहे, त्याच्या अगोदर जर त्या काही नेत्यांची त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे त्याची चर्चा झाली आणि जर काय त्याच्यावर मार्ग निघत असेल तर एखादी बैठक बोलवावी अशी एक माझी सूचना आहे एकोणतीसच्या अगोदर. त्याच्यातून काय मार्ग निघाला तर आंदोलन होणार नाही. आणि आंदोलन करायचं असेल तर सर्वांना अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा उपोषणही केलेलं आहे, त्यांनी मराठा समाजामध्ये जागृती आणण्याचं मोठं काम केलेलं आहे. अनेक मराठा नेत्यांनी मराठा आरक्षणाची भूमिका घेतली होती, पण मराठा समाजाला खडबडून जागं करण्याचं जे काम आहे ते जरांगे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की काहीतरी मार्ग याच्यातून निघेल आणि मराठा समाजावर आंदोलन करण्याची वेळ येणार नाही असं मला वाटतं.